नाशिक शहराला अध्यात्म नगरी म्हणून ओळखलं जातं. यंत्रभूमी ते तंत्रभूमीच्या या नाशिकमध्ये कुंभमेळा देखील असल्यानं नाशिकला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. अशा या नाशिक नगरीमध्ये सनातन वैदिक धर्मसभेच्या परमश्रद्धेय परमपूज्य भद्रेश स्वामीजी यांचा सन्मान सोहळा तपोवन येथील बी ए पी एस श्री स्वामीनारायण मंदिर इथं आयोजित करण्यात आला होता. भगवान श्री स्वामीनारायण पूजन आणि दीपप्रज्वलन झाल्यानंतर नाशिक विद्वत्त परिषद, संस्कार संवर्धिनी सभा, गंगा गोदावरी पंचकोटी संघ, नाशिक आणि त्र्यंबकेश्वर पुरोहित संघ, संस्कृत भाषा सभा यांच्या वतीनं वैदिक प्रस्थान यत्रीवर स्वतंत्र भाष्य करणारे स्वामीनारायण संप्रदायाचे परमश्रद्धेय परमपूज्य भद्रेश स्वामीजी यांचा सन्मान सखाराम महाराज संस्थानचे परमपूज्य गुरुवर्य प्रसाद महाराज अमळनेरकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी दादरच्या स्वामीनारायण मंदिराचे परमपूज्य कोठारी स्वामी, कैलास मठाचे स्वामी संविदानंद महाराज, त्र्यंबकेश्वरच्या श्री आनंद आखाड्याचे स्वामी गणेशानंद सरस्वती, कुकुरमुंडा येथील श्री सद्गुरू खंडोजी महाराज संस्थानचे परमपूज्य उद्धव महाराज, तपोवनच्या श्री लक्ष्मीनारायण मंदिराचे श्री महंत रामसनेही दास महाराज, शांताराम खोचे, श्री महंत सुधीर पुजारी व्यासपीठावर उपस्थित होते. सन्मानपत्र वाचन मदनजी गर्गे यांनी केल्यानंतर स्वामीजींचा यथोचित सन्मान करण्यात आला.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, धर्म की, धर्म की, धर्म की, वेद भगवान की. श्रीमद आद्य जगद्गुरु शंकराचार्य
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
अकोलकरजी, त्र्यंबकेश्वर पुरोहित संघातर्फे आणि त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग संस्थानतर्फे परमपूज्य सद्गुरु सखाराम महाराज की. श्री कुकरमुंडा.
नाशिक मंडळाचे श्री महंत
और इनका जन्म जो है नांदेड़ में हुआ है. यह शुक्ल यजुर्वेदी पूर्वाश्रम ली हुई है और तब से लेकर गोदावरी में आज चार तप के बाद नासिक में आए हैं. मतलब प्रारंभ हुआ नांदेड़ से और पूर्णाहुति हुई अपने नासिक में गोदावरी के यहाँ.
श्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः.
हरिभक्त परायण माधवदास राठी महाराज इनके द्वारा परम पूजनीय भद्रे.
रामकृष्ण हरी. नमस्कार. सनातन वैदिक धर्मसभा नाशिक, पुरोहित संघ त्र्यंबकेश्वर आणि पुरोहित संघ नाशिक, संस्कृत भाषा सभा त्या नाशिक आणि त्याचबरोबर संस्कार संवर्धिनी सभा जी अखिल भारतीय स्तरावर काम करते, त्याचबरोबर नाशिक विद्वत परिषद, अशा सहा संस्थांनी मिळून स्वामीनारायण संप्रदायाचे परमपूज्य भद्रेश स्वामीजी यांचा त्यांनी प्रस्थानत्रयीवर जे स्वतंत्र भाष्य केलं आहे, त्या निमित्ताने त्यांचा या ठिकाणी संपूर्ण भव्य नागरी सत्कार या सहा संस्थांतर्फे करतो आहोत आणि तो आत्ता या ठिकाणी संपन्न झाला आहे.
श्री स्वामीनारायण भगवान की जय. अभी थोड़ी ही देर में हमारी संत सभा यहाँ से शुरू होने वाली है, तो सभी जो पाठशाला के विद्यार्थी हैं, विद्यार्थीगण को नम्र निवेदन है कि नीचे कुर्सी पर से अपना स्थान लेकर नीचे जो यहाँ सफेद चादर बंधी हुई है वहाँ पे आके अपना स्थान कृपया करके ले लेंगे. और ऊपर जो हरिभक्तगण बैठे हैं उनसे नम्र निवेदन है कि जो सारे पुरुष हरिभक्त हैं वो नीचे आकर कुर्सी में अपना स्थान ग्रहण करेंगे.
धन्यवाद.
या प्रसंगी नाशिक विद्वत्त परिषदेचे शांताराम शास्त्री भाणवसे, अखिल भारतीय संस्कार संवर्धिनी सभेचे माधवदास राठी, सनातन वैदिक धर्मसभेचे भालचंद्र शास्त्री शौचे, गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघाचे सतीश शुक्ल, संस्कृत भाषा सभेचे रमेश देशमुख, त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाचे मनोज शास्त्री थेटे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.